Shri संत गाडगेबाबा English school and junior college of science, Karajgaon येथे नीता जोशी मॅडम यांचा सेमिनार संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत अपाले. 19 ऑगस्ट 2025 रोजी श्री संत गाडगेबाबा primary English school and junior college of science, Karajgaon या ठिकाणी पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी जोशी मॅडम यांच्या सेमिनारचे देखील आयोजन करण्यात आले. या सेमिनारमध्ये नीता जोशी यांनी इंग्रजी शिकण्याची गरज का आहे आणि इंग्रजी बोलण्याचे फायदे तसेच इंग्रजी ही भविष्याची गरज कशी आहे या सर्व बाबी समजावून सांगितल्या. नीता जोशी मॅम या साई सक्सेस स्पोकन इंग्लिश क्लासेसच्या ओनर असून महाराष्ट्र उद्योजक विकास महामंडळाच्या ट्रेनर आहेत. या सभेचे अध्यक्षस्थान स्कूलचे अध्यक्ष माननीय विकास पंत कांडलकर यांनी भूषवले, तर स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सुचिता विकास पंत कांडलकर ह्या उपस्थित होत्या. सोबतच हायस्कूलच्या सुपरवायझर सौ प्रियंका नागापुरे मॅडम ह्या उपस्थित होत्या. ज्युनियर कॉलेजच्या HODP Zareen Anjum ma'am ह्यासुद्धा उपस्थित होत्या. पालक प्रतिनिधी प्रवीण पंत धोटे तसेच महिला पालक प्रतिनिधी सौ दीपाली चौधरी या मंचावर उपस्थित होत्या. रोहित मानकर सर, अकोला यांनी मीटिंगमध्ये प्रिझम ॲपबद्दल पालकांना माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रायमरीच्या सुपरवायझर सौ भाग्यश्री मंगेश चर्जन मॅम यांनी केले. तर या सभेला मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम शांततेत पार पडला. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.